आज तेली समाज सभागृह फुलंब्री येथे तेली समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी जगनाडे महाराज यांची 401वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मुख्य अभियंता श्री अतुल काका चव्हाण, भाजपाचे श्री सुहासभाऊ शिरसाट, श्री बंटीभाऊ देशमुख युवा, श्री आनंदाभाऊ ढोके, देवगिरी कारखान्याचे संचालक योगेश भाऊ मिसाळ, देविदास भाऊ ढंगारे, गजानन नागरे, श्री बाबासाहेब शिंगारे, संतोष जाधव, श्री देवराव तात्या राऊत, राघुमामा ढंगारे, संजय वाघ, श्री दत्ता मालोदे, तैलिक महासभेचे शहराध्यक्ष सुरेश मिसाळ, तैलिक महासभेचे युवक तालुका अध्यक्ष वैभव दुतोंडे, तैलिक महासभेचे युवक शहराध्यक्ष अक्षय पाडळकर, तसेच समाजबांधव श्री सदाशिव शेठ तावडे, श्री अंबादास शेठ तावडे, श्री जगन शेठ तावडे, श्री उत्तम मामा आढाव, श्री संतोष काका मिसाळ, श्री रामदास शेठ तावडे, श्री प्रमोद शेठ मिसाळ, श्री मुरलीधर शेठ राऊत, श्री सतीश शेठ दुतोंडे, लक्ष्मण शेठ तावडे, श्री मधुकर शेठ दुतोंडे, श्री शिवनाथ शेठ दुतोंडे, श्री कांता शेठ आढाव, श्री रामदास शेठ आढाव, श्री रत्नाकर शेठ आढाव, श्री मनेश शेठ दुतोंडे, श्री काशीनाथ शेठ दुतोंडे, श्री गणेश शेठ मिसाळ, श्री श्री भानुदास शेठ दुतोंडे, श्री श्री ताराचंद शेठ दुतोंडे, श्री कृष्णा आढाव, श्री शरद रोठे, श्री पूनमचंद दुतोंडे, श्री सोमनाथ दुतोंडे, श्री प्रकाश लोखंडे, श्री राजू वाळके, श्री अमोल राऊत, विलास तावडे, श्री राजू दुतोंडे, श्री किशोर दुतोंडे, श्री अमोल आढाव, श्री ज्ञानेश्वर तावडे पाल, श्री गजानन तावडे, श्री उमेश मिसाळ, श्री रमेश मिसाळ, गंगाधर तावडे, श्री दिनेश मिसाळ, श्री रवी आढाव, श्री विनोद शिंदे, श्री संभाजी शिंदे, श्री बाळू आढाव, श्री संतोष शिंदे, श्री सुरेश गायकवाड, श्री नंदू आढाव, श्री प्रशांत खैरे, श्री विकास, श्री सुहास दुतोंडे, श्री संतोष आढाव, श्री जगदीश मिसाळ, श्री अमोल मिसाळ, श्री दीपक राऊत, श्री सुरेश गायकवाड, श्री विलास तावडे, श्री कृष्णा तावडे, श्री विशाल मिसाळ, श्री सागर मठे, श्री आकाश दुतोंडे, श्री विजय पाडळकर, श्री अजय पाडळकर, श्री मनोज मिसाळ, श्री किशोर दुतोंडे, श्री कृष्णा दुतोंडे, श्री संभाजी शिंदे, श्री शुभम दुतोंडे, श्री अर्जुन राऊत, श्री संतोष आढाव, श्री कैलास आढाव, गणेश दुतोंडे, ज्ञानेश्वर दुतोंडे आदी उपस्थित होते.